जर तुम्ही न्यायालयीन भरती 2026 ची तयारी करत असाल तर संगणक आणि माहिती तंत्रज्ञान या विषयात तुमच्यासाठी गेम चेंजर ठरू शकतो. आज आपण पाहणार आहोत Vijaypath प्रकाशनचं हे महत्त्वाचं पुस्तक पूर्ण आढावा. हे पुस्तक आहे Vijaypath पब्लिकेशन यांनी न्यायालयीन भरती संगणक आणि माहिती तंत्रज्ञान असं काढलेलं आहे. लेखक आहेत सचिन कुरुंदकर, सहलेखक आहेत Pawan Deshpande. आवृत्ती 2026 ची आहे. अंदाजे किंमत 200 रुपये. हे पुस्तक विशेषतः न्यायालयीन भरती, कोर्ट भरतीच्या अभ्यासक्रमानुसार तयार करण्यात आलेले आहे. संगणकाची मूलतत्वे, संगणक म्हणजे काय, hardware, software, input, output device, त्यानंतर ऑपरेटिंग सिस्टम म्हणजे विंडोज, OS, म्हणजे त्यामध्ये दिलं files, folder, shortcuts, control panel, त्याचा MS office, त्याच्या वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंट, परीक्षेत वारंवार विचारले जाणारे प्रश्न, shortcut key, practical base MCQ, internet आणि ईमेलमध्ये WWW, browser, search engine, ईमेलचे प्रकार ची माहिती दिलेली आहे. माहिती तंत्रज्ञानमध्ये IT बेसमध्ये LAN, WAN, networking, database, cyber सुरक्षा व डिजिटल इंडिया याच्याबद्दल माहिती आहे. त्यानंतर या पुस्तकात सराव प्रश्न म्हणजेच MCQ दिलेले आहे. मागील वर्षाच्या परीक्षांवर आधारित सोप्या भाषेत स्पष्टीकरण. न्यायालय भरतीसाठी 100% सिलेबस कव्हर केलेला आहे. सोपी सरळ मराठी भाषा, नवशिक्यांसाठी उपयुक्त, परीक्षा भूमी प्रश्न संच, कमीत कमी जास्त कंटेंट, कमी किमतीत जास्त कंटेंट. कोणासाठी हे उपयुक्त आहे तर न्यायालयीन भरती, क्लर्क, पिऊन, टायपिस्ट, तलाठी, ग्रामसेवक, इतर स्पर्धा परीक्षा, संगणक विषयाची बेसिक ते ॲडव्हान्स तयारी करणारे विद्यार्थी. जर तुम्हाला न्यायालयीन भरती 2026 मध्ये संगणक विषयात मजबूत पकड हवी असेल तर Vijaypath प्रकाशनचं संगणक आणि माहिती तंत्रज्ञान हे पुस्तक नक्कीच तुमच्या स्टडी टेबलवर हा असायला हवे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे प्रश्न कमेंटमध्ये विचारा. जय हिंद, जय महाराष्ट्र.